सर्वांना जय भीम, नमस्कार. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पनवेल तालुका अध्यक्ष विजय पवार सांगत इच्छितो की आज इलेक्शनमध्ये आज जो 23 तारखेला जो निकाल लागलेला आहे, त्याच्यामध्ये आज आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर, पनवेलचे आमदार आणि उरणचे आमदार महेशदादा बालदी हे दोन्ही आमदार भरघोस मताने निवडून आल्याबद्दल यांचा अभिनंदन करीन मी. आणि मी आज खूप आनंदात आहे, का आम्ही जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने जी केलेली मेहनत आणि आमच्या ज्या घटक पक्षांनी जे मेहनत केलेली एकत्रपणे, आज त्याच्यामध्ये निश्चितपणाने आज दाखवून दिला का विजय हा सत्याचा आहे. आणि भारतीय जनता पार्टी लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि महेशजी बालदी साहेब, मी मागच्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं का महेश बालदी साहेबांचा विकासाकडचा काम खूप चांगला आहे, त्या विकासाचा पुस्तक छापलं आहे आणि विकासाच्या पुस्तकाकडे बघून लोक त्यांना मतदान करणार आहेत. पण लोकांनी तो विचार करून त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान केला आणि महेश बालदी साहेबांना निवडून आणला. यासाठी सर्व उरण जनतेचा पण मी आभार मानतो आणि तिथल्या आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी आभार मानतो. आणि जो आमचा जो पार्टीचा जो घटक पक्ष आहे, शिवसेना, राष्ट्रवादी, या सर्वांनी एकत्र येऊन मतदान केला आणि दोन्ही आमदारांना चांगल्या पद्धतीने निवडून आणल्याबद्दल मी सर्व जनतेचा आभार मानतो. आणि पनवेल तालुक्याचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर हे चौथ्यांदा आमदार झाले. याच्यामध्ये आम्हाला खूप आनंदाची आमच्यामध्ये आज उत्सव आहे. खूप आनंदामध्ये आहेत आम्ही आज.
आपला प्रशांत दादा, सन्माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचं पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीने दादा आपलं आमदार साहेबांचं अभिनंदन आणि त्याचबरोबर महायुतीच्या वतीने सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करत आहोत. एकाच वादा आणि विकासाचा वादा.
मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत
आणि पुढे चौथ्यांदा प्रशांतदादा ठाकूर आमदार झाले, त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी भेटली पाहिजे असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. तो त्यांना झाला पाहिजे आणि महायुतीने त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतला पाहिजे, हाच विश्वास मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने विजय पवार, पनवेल तालुका अध्यक्ष RPIचा सांगत इच्छितो. जय भीम, जय भारत.